नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महायु नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
साहेब, उमेदवारी जाहीर करायला जो उशीर झाला होता त्याच्यामुळे कुठेतरी अ, अडचण येईल असं वाटतंय का? काय नेमकं प्लॅनिंग आहे आता पुढच्या दिवसात?
आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत. आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही. निवडणुका आल्या मग तयारी करायचं, आमचं चोवीस तास काम चालू असतं. आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत, फेसबुक लाईव्ह करत नाहीत. त्यामुळे आमचं काम चोवीस तास चालू असतं. त्यामुळे आमचे कार्यकर्ते चोवीस तास काम करणारे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे, निवडणुका असू द्या नसू द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवलेला आहे.
देवेंद्र फडणवीसांनी गौप्यस्फोट केलाय.
भाई हिंदी हिंदी भाई भाई हिंदी में क्या कहेंगे आप?
देवेंद्र फडणवीसांनी गौप्यस्फोट केलाय, यामध्ये म्हटलंय की महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना फोन केला होता, तुम्हाला मुख्यमंत्री करतो, तुम्ही सोबत या, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
प्रत्याशी हेमंत गोडसे का उम्मीदवारी अर्ज दाखल करने के लिए आए. भाई, अहो लोटू नका सर, सर लोटू नका.
कसं बघता याच्याकडे?
याच्यामध्ये सत्यता आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले, मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो, तुम्ही पुन्हा या. परंतु मी मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता. जेव्हा विचारांची फारकत होते, बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याला मूठमाती दिली जाते त्यावेळी वैचारिक भूमिका घेऊन आम्ही गेलो. त्यामुळे मलाही निरोप दिला, दिल्लीलाही त्यांनी प्रयत्न केला की यांना कशाला घेता, आम्ही सगळेच येतो, अख्खी शिवसेना येते. पण त्यांच्याकडे शिवसेना राहिली नव्हती, पन्नास लोक माझ्यासोबत होते. त्यामुळे देवेंद्रजी जे बोललेले आहेत त्यात वस्तुस्थिती आहे.
सत्यता आहे. आणखी खूप काय काय आहे, पण आता मी ते बोलू इच्छित नाही.
साहेब साहेब नरेश म्हस्केंना उमेदवारी दिल्यानंतर त्यांना संजीव नाईकांच्या पदाधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आहे.
शरद पवार साहेब
नगरसेवकांनी राजीनामे देखील देण्याचे
नवी मुंबईच्या अनेक भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामे.
नाही नाही, ऐका ऐका, तुम्ही अर्धवट माहिती आहे तुमच्याकडे. आता नरेश म्हस्के, प्रताप सरनाईक आणि आमचे लोक नाईक साहेबांना भेटले, संजीव नाईकना भेटले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं काम हे सर्व लोक करतील. शेवटी महायुती आम्ही करतो कोणासाठी? या देशाच्या विकासासाठी. ही निवडणूक काय एका मतदारसंघाची नाही आहे, ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे, या देशाला महासत्ता बनवण्यासाठी आहे. त्यामुळे हे शेवटी प्रत्येकाचा इच्छुक असतोच, इच्छा असते, परंतु एकदा पक्षाने आणि महायुतीने निर्णय घेतल्यानंतर पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते काम करतात. हे आजवरचा आमचा अनुभव आहे.
छगन भुजबळ
शरद पवार
महायुतीची महायुतीची रॅली साहेब महायुतीची रॅली ज्यावेळेस ठाकरे गटाच्या कार्यालयासमोरून येत होती त्यावेळेस त्या ठिकाणी मशाल पेटवून डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
तुमच्या सोबत आहे. छगन भुजबळ तुमच्या सोबत आहे. छगन भुजबळ तुमच्या सोबत आहे.
अरे त्यांच्याकडे काय काम राहिलंय का डिवचायच्या शिवाय? शिव्या शाप आणि डिवचणे एवढंच काम आहे. त्या टोमण्याशिवाय काम आहे का काय? अरे ते आम्ही काम करतोय, आम्ही काम करणारे लोक आहेत, आम्ही त्यांच्या टोमण्या बिमण्यावर लक्ष देत नाही.
छगन भुजबळ
शरद पवार
आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, त्यांना आता काम उरलेलं नाही.
तुमच्या सोबत आहे.
आता या निवडणुकीनंतर तर काहीच उरणार नाही. त्यामुळे त्यांचं टोमणे आणि हे सगळ्या डिवचणे याच्यातच त्यांचं आयुष्य गेलं. ते अजून सरकार बदलले, सत्ता बदलले, हे देखील ते अजून म्हणजे ते त्यांचं अजून ते हजम होत नाही, मानायला तयार नाही, त्यांच्या पचनी पडत नाही. त्यामुळे त्याला काय करणार आम्ही?
शरद पवार साहेब असं म्हटलेत, साहेब शरद पवार असं म्हटलेत,
छगन भुजबळ तुमच्या सोबत आहे. मोठी ताकद या निमित्तानं तुम्हाला मिळणार आहे. जे आतापर्यंत विरोधात होते ते आता तुमच्या सोबत आहे. नाशिकची निवडणूक किती सोपी वाटते? दिंडोरीची निवडणूक किती सोपी वाटते?
अरे बाबा, कोणी विरोधात असं तुम्ही म्हणू नका. आम्ही मंत्रिमंडळातले माझे ते सहकारी आहेत आणि जोपर्यंत तिकीट वाटप होत नाही तोपर्यंत इच्छा असते कार्यकर्त्यांची, कार्यकर्त्यांची इच्छा असते, भावना असते. परंतु एकदा महायुतीने निर्णय घेतल्यानंतर आम्ही एक आहोत, एक दिलाने काम करणार. आमच्याकडे एका मतदारसंघात दोन दोन उमेदवार महाविकास आघाडीसारखे उभे राहणार नाही. गळ्यात गळे आणि तंगड्यात तंगड्या घालून ते पडणार आहेत. त्यामुळे त्याच्यावर मला काय बोलायचं नाही.
शरद पवार साहेब शरद पवार असं म्हटले साहेब
साहेब, स्वामी शांतिगिरी महाराजांना आपण काही शब्द दिला होता का?
स्वामी शांतिगिरी महाराजांनी अर्ज भरला होता.
हिंदी में नहीं चाहिए.
साहेब
शांतिगिरी महाराजांनी अर्ज भरला होता.
स्वामी शांतिगिरी महाराज यांना काही शब्द दिला होता का?
हिंदी हाँ,
स्वामी शांतिगिरी महाराजांनी अर्ज भरला होता.
एक एक मिनिट.
नाशिक नाशिक और दिंडोरी, नाशिक में हेमंत गोडसे, दिंडोरी से भारती ताई पवार, ये दो हमारे महायुति के कैंडिडेट हैं. उनकी आज नामांकन दाखिल हुआ है. आपने देखा है कड़ी धूप में इतने हजारों की तादाद में लोग यहाँ उपस्थित थे. हमारे महायुति के सब नेता इसमें उपस्थित हैं और पूरा विश्वास है हमें ये दोनों सीट हम जीतेंगे, क्योंकि दस साल मोदी जी ने जो काम किया इस देश में, इस देश को आगे बढ़ाने के लिए काम किया है, देश के विकास के लिए काम किया है. और हमारी दो साल की सरकार ने, हमारे साथ अभी भुजबल साहब भी है, और हमारी जो महायुति सरकार ने जो इधर गिरीश महाजन है, दादा भुसे हमारे मंत्री है और इसमें ये भी है हमारे अपने जिरवल साहब जिरवल साहब है। जिरवल साहब है। तो सभी लोग हमारे एम एल ए विधायक है, सब लोग हैं और मनसे है, सब पूरी ताकत है हमारे साथ। आज शिवसेना है, बी जे पी है, राष्ट्रवादी है और मनसे है, आर पी आई है, कवाड़े गट है, रासपा है, कितने लोग बताओ। और जब उनकी इंडिया अलायंस हो गई तब जमा सब हो गए, एक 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 करके निकल गए, लड्डू जैसा फूटता है वैसे फूट गए। अभी इसलिए, अरे बाबा हिंदी बोलू के नहीं, तो इसीलिए जो जो काम जो दो साल में हमारी सरकार ने, महायुति सरकार ने जो काम किया है, उस काम का ये चुनाव में नतीजा दिखाई पड़ेगा। लोग भारी मतों से हमारे दोनों कैंडिडेट को विजयी बनाएंगे और ये नाशिक जो है और दिंडोरी, ये महायुति का गढ़ है, ये महायुति का किला है, ये बिल्कुल बहुत रिकॉर्ड ब्रेक से जीतेंगे।
पिछड़ी जातियों का विरोध है, पिछड़ी जातियों का विरोध है, पिछड़ी जातियों का विरोध है मतदान के लिए, क्या उनके लिए आप क्या करेंगे?
शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी अर्ज भरला होता.
देखिए, हमारे सरकार ने सभी समाज को साथ लेकर जाने का निर्णय लिया और सभी समाज को लेकर हम लोग आगे जा रहे हैं। मोदी जी ने अपने खुद के भाषण में स्पष्ट किया है कि अभी ये सरकार जो है सभी जाति पाति के लिए, उनके प्रगति के लिए, उन्नति के लिए काम कर रहा है। महाविकास आघाड़ी और कांग्रेस ने सिर्फ वोट बैंक के लिए वोट बैंक करके उनको इस्तेमाल किया है, वोट बैंक के रूप में इस्तेमाल किया है, लेकिन इनको सभी जाति को, गरीब को मेन स्ट्रीम में लाने का काम हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी कर रहे हैं, इसलिए सब लोग हमारे साथ हैं।
साहेब, शरद पवार म्हणतायत.
धन्यवाद।